कबनूर येथे पूर्ववैमनस्यातून झाला खुनी हल्ला. इचलकरंजी शहरालगत असणाऱ्या कबनूर येथे पूर्ववैमनस्यातून 4 ते 5 जणांनी चाकू आणि गुप्तीने भोसकून महाविद्यालयीन युवक प्रसाद संजय डिंगणे (वय 17, राहणार जवाहरनगर) या युवकाचा निर्घृण खून केला. तर यावेळी झालेल्या हल्ल्यात त्याचा मित्र सौरभ शहाजी पाटील (वय 22, राहणार जवाहरनगर) हा गंभीर जखमी झाला. कबनूर येथील कबनूर हायस्कूल परिसरात रात्रीच्या सुमारास ही घटना घडली. या घटनेमुळे तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. तिघा हल्लेखोरांना रात्री उशिरा पोलिसांनी ताब्यात घेतले. जवाहरनगर येथे राहणारा प्रसाद संजय डेंगणे हा कबनूर हायस्कूल येथे स्नेहसंमेलन पाहण्यासाठी गेला होता. त्यास जवाहरनगर भागातील 4 ते 5 हल्लेखोरांनी शाळेबाहेर बोलावून मारहाण करण्यास सुरुवात केली. याची माहिती कळताच प्रसादचे दोघे मित्र धावून आले. यावेळी 4 ते 5 हल्लेखोरांनी चाकूने प्रसादवर वार केले. यात बरगडीत गुप्तीसारख्या हत्याराचा घाव वर्मी बसल्याने प्रसाद जागीच कोसळला, तर सौरभ शहाजी पाटील याचा हातावर, कमरेवर तसेच पाठीवरही चाकूने वार करण्यात आले. त्यात तो जखमी झाला. ही घटना घडताच शाळेतील स्नेहसंमेलन तातडीने थांबवण्यात आले. घटनेची माहिती मिळताच शिवाजीनगर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. घटनास्थळी तसेच रुग्णालयात नागरिकांनी व नातेवाईकांनी मोठी गर्दी केली होती. जखमी सौरभ पाटील याच्यावर सांगली येथील शासकीय हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत. पोलीस उपाधीक्षक समीरसिंह साळवे, पोलीस निरीक्षक सचिन पाटील यांनी रुग्णालयात भेट दिली. संशयित अल्पवयीन असल्याचा पोलिसांचा अंदाज आहे. प्रसाद हा 11वी येथे शिकत होता. तो एकुलता एक होता. तर या घटनेची नोंद शिवाजीनगर पोलिसात झाली आहे. Manchester Times करिता रोहन हेरलगेसह कॅमेरामन दिनेश कदम, इचलकरंजी.